नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. मध्यंतरी मी एका ठिकाणी गेलो होतो. ज्या ठिकाणी मी राहिलो होतो तिथं काहीतरी एक धार्मिक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला एक साधू महाराज आले होते, हौशी कंसात. अत्यंत बेअक्कल नावाचा हा साधू होता, परंतु त्याच्याबरोबर एक 25 महिलांचं टोळकं पण आलं होतं. मी जाणीवपूर्वक असे शब्द का वापरतोय, कारण मी 2 दिवस त्या ठिकाणी होतो आणि 2 दिवस त्यांचा मी धिंगाणा पाहिला. तेव्हा लक्षात आलं की सगळं ही बनवाबनवी आहे आणि ज्या ठिकाणी बुवा त्या ठिकाणी बाया, असे आपल्यात एक म्हणजे म्हण पण आहे. आणि नेमकं मी तसं 2 दिवस पाहत होतो. राग येत होता, संताप होता, परंतु काही बोलता येत नाही. आणि सर्वात कहर असा झाला की तिथून मी निघाल्यानंतर रात्री मी रेल्वे स्टेशनला आलो. गाडी थोडी उशिरा होती आणि अचानक माझं एक वस्तू त्या ठिकाणी राहिली म्हणून मी संबंधितांना फोन केला की अमुक ठिकाणी मी अमुक अमुक ठेवलं आहे, तेवढं फक्त तुम्ही काढून ठेवा, मी पुढच्या वेळेस घेईल. मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला <clears throat> तेव्हा त्यांनी सांगितलं, आता <clears throat> तसं काही मला हुडकता यायचं नाही. तेव्हा मी कारण विचारलं, तेव्हा तिथल्या सद्ग्रस्ताने असं सांगितलं की आता या ठिकाणी जे महाराज आलेले आहेत बुवा, त्यांची पाद्यपूजा सुरू झालेली आहे. मी फोन केल्याची वेळ होती रात्री 12 वाजून 20 मिनिटं. भाविक भक्त प्रामाणिकपणे सांगा, कुठेही कुणाचीही पूजा जर करायची असेल तर ती वेळ सकाळची असते, 5, 6, 7, 8पर्यंत. रात्री 12:30 वाजता एक लफंगा महिलांना स्वतःच्या पायाची पाद्यपूजा करून घेत असेल तर ह्याला जबाबदार कोण? अधिक ठळकपणे मला उल्लेख करता येत नाही, मी <clears throat> मागेही सांगितलं, हे सगळं कळतंय, फक्त जागरूक करण्याचं काम माझं आहे. कारण वैयक्तिक टीका वगैरे केली तर तो वितंडवाद चालू होतो आणि लोक खऱ्याच्या बाजूने राहत नाही, लोक खोट्याच्या बाजूने राहतात. कारण खोट्याचा प्रभाव आपल्या जीवनावर फार मोठा पडतो आणि सध्याही पडत आहे. लोकांना खोटं आवडतं, लोकांना खरं आवडत नाही. खऱ्यावर अविश्वास दाखवतात आणि खोट्याला मिठी मारतात. किती जगामध्ये खोटं चाललंय आणि विशेष म्हणजे देवाच्या दारामध्ये फार मोठ्या प्रमाणात खोटं चालू आहे. कुणी याला प्रतिबंध घालणार नाही, कारण सगळ्यांनाच पैसे हवेत. आणि अशिक्षित सोडा तर सुशिक्षित लोकच अशा साधू बुवांच्या आहारी जातात. जे वृत्तपत्र वाचतात, चॅनल पाहतात, असंख्य साधू महाराज आज तुरुंगात आहेत. आपण वाचतो, चर्चा करतो, परंतु आजही त्यामध्ये फरक पडलेला नाही. लोक त्या <clears throat> वैयक्तिक आकर्षण म्हणून त्या साधू महाराजांच्या मागं लागतात आणि स्वतःचं नुकसान करून घेतात. या साधूला जेव्हा मी 2 दिवस पाहत होतो, अत्यंत हा टवाळखोर मूर्ख माणूस होता. दोन शब्द बोलता येत नव्हते त्याला, परंतु महिलांचं टोळकं आणि विशेष म्हणजे आम्हा दोघा तिघांना ते जाणवलंच, पण त्यांच्याबरोबर जो एक 70-80 लोकांचा ग्रुप आला होता, त्यात पुरुष पण होते, चांगले सुशिक्षित होते, पण त्याच्या आहारी एवढे गेले होते की त्याचा विचारसुद्धा करता येणार नाही. हे महाराज मंदिरात जायचे, त्याच्या पाठीमागं हे महिलांचं टोळकं. महाराज कुठं एका ठिकाणी थांबले, हे टोळकं थांबायचं. पुरुष थांबले असते तर मान्य केलं असतं, पण महिलासुद्धा त्या महाराजांना सोडत नव्हते. केसं वाढवलेली, जटा वाढवलेल्या, ते ओंगळ प्रदर्शन, बेअक्कल. मी असे शब्द का वापरतो, कारण मी ते पाहत होतो. आणि शेवटी गावात सुद्धा चर्चा झाली, कोणते महाराज आलेत, कुठले आहेत, काय चाललं हा प्रकार. लोक चर्चा करतात, काही लोक स्पष्टपणे बोलत नाही. परंतु हा व्हिडिओ करण्यामागचा माझा उद्देश असा की महिलांनी सावध राहा आणि त्यापेक्षा त्यांच्या नवऱ्याने फार सावध राहायला पाहिजे. दिवस वाईट आहेत. आपण लव जिहादच्या नावाने आपण ओरडारड करतो, मग हाही तोच प्रकार आहे. आपण एखाद्या महाराजाच्या आहारी जातो आणि सर्वस्व आपलं नुकसान करून घेतो. देवाच्या दारात जाताना वैयक्तिक गेलं चालेल, सहकुटुंब गेलं चालेल, पण अशा ज्या यात्रा कंपन्या म्हणा किंवा त्यात एखादा जसा महाराज असेल आणि महाराजाच्या बरोबर जर कोण जात असेल तर सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग हे साधू महाराज रात्री पाद्यपूजा करून घेतात. महिला आनंदाने 12:25ला जी पाद्यपूजा सुरू होती, पुढं मी त्याची चौकशी केली नाही, परंतु नंतर मला कळालं की पहाटे 4पर्यंत हा धिंगाणा चालू होता. कसं होणार आपल्या ह्या प्रत्येका कुटुंबाचं, जी चिंता वाटते. आणि मग हे साधू महाराज बेअक्कल जे असतात, ज्यांना अक्कल नाही, ज्यांना कुणीही अधिकार दिला नाही, त्याच्या आहारी गेलेले महाराज, मग तुम्हाला पितृदोष आहे, तुम्हाला मातृदोष आहे, तुमच्यावर करणी केली आहे, तुमच्या मुलांना हा त्रास होईल, हे सगळं खोटं खोटं सांगतात. आणि या भांबावलेल्या महिला भगिनी त्याच्या आहारी जास्त जातात. मुळात असा प्रकार घडत नाही. मातृदोष पितृदोष याच्यावर माझा विश्वास नाही, कारण आई वडील हे अत्यंत कृपाळू असतात. ते आपल्या मुलांचं वाईट व्हावं असं कधीही आशीर्वाद देत नाहीत. मात्र जर चुका झाल्या असतील तर प्रारब्ध त्यांना त्रास देऊ शकतं, पण मातृदोष पितृदोष करणे हे जे अंधश्रद्धेचे प्रकार आहेत ते वारंवार खोटं सांगून त्यांच्यावर असं बिंबवलं जातं की आपण वारंवार जर सतत खोटं सांगितलं तर ते एक दिवशी खरं वाटू लागतं. आणि हाच प्रकार सर्व देवाच्या दारात आणि ह्या साधूबुवांच्या आहारी गेलेल्या त्यांच्या सत्संगात जाणवतं.
सावध राहणं भक्तांचं काम आहे, सावध करणं आमच्यासारख्या प्रबोधन करणाऱ्यांचं काम आहे. आम्ही आमचा प्रयत्न करणार, पण अगदी खोलवर जाता येत नाही, तेवढा वेळ पण उपलब्ध नाही आणि समाज चांगल्या कामाला मदत करत नाही, चांगल्या लोकांच्या पाठीमागं राहत नाही, उलट काहीतरी टिंगलटवाळी करून तिसऱ्याच काहीतरी शंका काढतात. त्यामुळं जे घडलं ते लोकांच्या कानावर घालायला पाहिजे. कोणत्याही महाराजांना, कोणत्याही बुवाला त्याचं वैयक्तिक चारित्र्याचा अभ्यास केला तर असा अधिकार परमेश्वर त्यांना देणार नाही. त्यांना काहीही अक्कल नसती, थोडा त्यांचा अभ्यास करा, त्यांच्या बडेजावाकडे अजिबात झुकू नका. फक्त तुम्ही तीन गोष्टी लक्षात ठेवा. मनापासून परमेश्वराला शरण जा, प्रार्थना करा आणि फक्त तुम्ही चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. तुमचं ज्या समस्या आहेत, तुमचं जे प्रारब्ध आहे ते तुमचं तुम्हालाच भोगावं लागणार आहे. कोणताही महाराज त्यासाठी मदत करू शकत नाही. महाराज आणि बुवांपासून फार सावध राहा. पैसे जातील, वेळ जाईल, बेअब्रू होईल आणि पदरात काहीच पडणार नाही. अनेक ठिकाणी मी जात असतो, ठराविक सणाला तोच ग्रुप, ते टवाळखोर माणसं, ते काही महिलांचं टोळकं आणि ते महाराज तिथं आलेले असतात. त्या माझी फिरती भरपूर असते, अनेक देवस्थानाला मला जावं लागतं कामानिमित्त, काही काही ठिकाणी सत्संग असतात, त्यामुळे हे दृश्य पाहता येतं, बोलता येत नाही. परंतु आमच्यासारखे काही समविचारी असतात, ते एकदा बोलायला लागल्यानंतर हाच विषय निघतो की हे कुठं थांबणार. दिवसेंदिवस हा प्रकार वाढत आहे. तेव्हा कुटुंबातील सदस्यांनी सर्वांनीच, लहान मोठ्या आणि त्यातल्या त्यात महिला भगिनींना विनंती की अशा कोणत्याही महाराजाच्या, कोणत्याही बुवाच्या, कोणत्याही लफंग्याच्या नादी लागू नका. तुमचं प्रचंड नुकसान होईल, फायदा तर तुमचा काही होणार नाही आणि नंतर मात्र तुम्हाला हात चोळत बसावं लागेल. तेव्हा खूप सावध राहा. तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. चांगलं वाचन करा, चांगले विचार करा. हल्ली काही यूट्यूबवर प्रवचनं चांगली आहेत, कीर्तनं चांगली आहेत, ते ऐकल्यानंतर तुम्हाला अंधश्रद्धेतून बाजूला होता येईल, तुमचं तुम्हाला कुटुंब वाचवता येईल आणि या ज्या लफंग्यांपासून जे तुमचं भविष्यात नुकसान होणार आहे, वेळ वाया जाणार आहे, ते मात्र सावध राहून तुम्ही दूर ठेवायला पाहिजे. हा विचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी ज्याचं त्याला काही गोष्टी आमच्या जीवनामध्ये आम्हाला फार अगोदर कळल्या, त्यामुळे आम्ही खूप सावध आहोत. कधीही नुकसान झालं नाही, कधीही कुणाचं नुकसान केलं नाही, परंतु जे पाहतो ते फार भयानक आहे. रात्री 12:25 वाजता जर पाद्यपूजा होत असेल आणि पहाटे 4 वाजेपर्यंत त्या महिला भगिनी आणि हा तो साधू लफंगा आणि तिथं आलेले ह्या महिलांचे नवरे हे सगळं आनंदाने करत असतील तर त्याच्यासारखी शर्मेची गोष्ट नाही.
एक वेळ सकाळी 6 वाजता पूजा केली असती, आपण मान्य केलं असतं, पण पाद्यपूजा हा रात्री अपरात्रीचा प्रकार, छे छे छे, काय बोलावं ते कळत नाही. परंतु वाचकांच्या कानावर तर घालायलाच पाहिजे. जे जे आपल्याला ठावे ते ते दुसऱ्याला सांगावे, हा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. खोट्याच्या आहारी जाऊ नका, वाचन करा, चांगले सत्संग ऐका आणि कुठं जर एखादा चांगला सत्संगाला आला तर तिथं जाऊन चार शब्द आपल्या कानावर पाडून घ्या. कारण शेवटी तुम्ही विचाराने सुखी होणार आहेत आणि विचाराने सावधान होणार आहे आणि चांगल्या विचारामुळेच तुमच्या जीवनाची दिशा योग्य राहणार आहे आणि तुमची दशा होण्यापासून तुम्ही वाचणार आहात. शेवटी प्रत्येकाने विचार करावा एवढंच. नमस्कार.